निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यानंतर संपूर्ण मतदानाची टक्केवारी तात्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यासाठी इंडिया आघाडीचे नेते आज निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. इंडिया आघाडीचे नेते आज संध्याकाळी चारच्या सुमारास तिन्ही निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहेत. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला स्वतंत्र पत्र लिहून पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात कथित विलंब झाल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर नंतर वाढलेली मतदानाची टक्केवारी याबाबत देखील शंका उपस्थित करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, मतदानाची टक्केवारी तात्काळ जाहीर करण्याची मागणी इंडिया आघाडी करते, आज ते निवडणूक आयुक्तांची भेट देखील घेणार आहेत, काय अपडेट?
आज इंडिया आघाडीचे विरोधी पक्षाचे सर्व नेते, बहुतांश प्रमुख नेते हे जे आहे आज संपूर्ण निवडणूक आयुक्त जे कमिशन ज्याला संबोधलं जातं त्यांची भेट घेणार आहे. त्यामध्ये तिन्ही मुख्य निवडणूक आयुक्तांचा समावेश असणार आहे. याशिवाय उपायुक्तांचा देखील समावेश असणार आहे. त्यांची प्रमुख मागणी जी आहे ती मतदान झाल्यानंतर तात्काळ मतदानाची टक्केवारी घोषित करावी अशी मागणी असणार आहे. सोबतच ज्या पद्धतीनं दो पहिल्या दोन टप्प्यामध्ये, पहिला टप्पा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं पहिल्यांदा साठ टक्के मतदारी झाली होती, त्यानंतर सहा टक्के मतदारी वाढून दाखवण्यात आली, म्हणजे सहासष्ट टक्के मतदारी टक्केवारी झाली होती. त्यामुळे या पार्श्वभूमीवरती आता ही जी टक्केवारी वाढली, अशा प्रकारची टक्केवारी विलंबाने देण्यात येऊ नये यासाठी ही मागणी असणार आहे. सोबतच ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान वाद प्रतिवाद होत आहे आणि एकमेकांवरती धार्मिक आणि त्यानंतर व्यक्तिगत आरोप होते, या संदर्भात देखील तक्रारी करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आज सायंकाळी चार वाजता मुख्य निवडणूक आयुक्त जे तिन्ही आहेत यांची भेट इंडिया आघाडीचे नेते घेणार आहेत.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
स्टुडिओ.
बारामतीची निवडणूक झाल्यानंतर ajit pawar पुन्हा प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. जुन्नर आणि मावळ तालुक्यावर त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलंय. बारामती पाठोपाठ शिरूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि त्यामुळे आढळराव पाटलांसाठी अजित पवारांच्या तब्बल तीन सभा होणार आहेत. शिरूरमध्ये दोन तर न्हावरामध्ये एक सभा होणार आहे. मावळमध्ये महायुती उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी ajit pawar भव्य सभा घेणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी ajit pawar ताकदीनं मैदानात उतरले आहेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार खासदार सुजय विखेंसाठी भाजपनं कंबर कसले. जामखेडमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. भाजपकडून सभेची भव्य तयारी करण्यात आली आहे. काल sharad pawar यांनी मोदी आणि फडणवीसांवर घणाघाती टीका केली होती. त्या टीकेला फडणवीस काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अमळनेरमध्ये महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्यासाठी सभा पार पडली आणि या सभेत गिरीश महाजनांनी उन्मेष पाटलांवर घणाघाती टीका केली आहे. उन्मेष पाटील आयते पक्षात आले, त्यांना आमदार खासदार केलं, पण त्यांना आता तिकीट नाकारल्यानं ते विरोधात बोलायला लागल्याची टीका त्यांनी केली आहे. दुसरीकडे त्यांनी राऊत आणि ठाकरेंवर देखील निशाणा साधलाय.
मी आमदारकीचा आग्रह धरला. मी आजही दाव्याने सांगेल, खडसे साहेब, नाथाभाऊ त्यावेळेला म्हणाले याला तिकीट देऊ नका. टोकाचा आमचा संघर्ष झाला दोघांमध्ये. याला तिकीट द्यायचं नाही, तरी सूर्यवंशीचं नाव सांगितलं होतं चाळीसगावचं, त्यांना तिकीट द्या. मी म्हटलं तो निवडून येणार नाही, हा तरुण चांगला आहे, कार्यकर्ता आहे, फरडा वक्ता आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, यालाच तिकीट द्या. वाद शेवटच्या दिवसापर्यंत चालला, दिल्लीमध्ये गेला. मी शेवटी टोकाची भूमिका घेतली, यांना जर तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. विचारा त्यांना, मी सांगतो म्हणून नाही, मी सांगितलं यांना तिकीट देत नसाल तर मलाही तिकीट देऊ नका. शेवटी दिल्लीहून निर्णय झाला, उमेश पाटलांना आमदारकी मिळाली. आपण मलाही सांगितलं होतं की ते भाऊ तिकीट कोणालाही द्या, मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेल. आणि तिकीट नाकारला गेल्यावर तीनच दिवसामध्ये असं काय झालं की तुम्ही लगेच इतक्या शिव्याशाप द्यायला लागले, इतक्या पक्षाच्या विरोधामध्ये बडबड करायला लागलेत, मोदीजींवर टीका टिप्पणी करायला लागलेत, हा पक्ष कसा नालायक हे सांगायला लागलेत. म्हणतात आम्ही उद्धवजींना पंतप्रधान करू, चमत्कार करून दाखवू. म्हटलं हा, म्हटलं पंधरा जागा उभ्या केल्या, दोन लोक निवडून येतील की नाही येतील ही खात्री नाही, आणि पंतप्रधान उद्धवजी. म्हटलं हे मुंगेरीलाल के हसीन सपने, यांच्याबद्दल तर न बोललेलंच बरं.